बातमी Mumbai तून पाणी कपाती संदर्भात. Mumbai त तीस मे पासून पाच टक्के पाणी कपात केली जाणार आहे, तर पाच जून पासून दहा टक्के पाणी कपात केली जाणार आहे. Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयामध्ये पाणी साठा घटलेला आहे, त्यामुळे हा निर्णय प्रशासनाकडून घेतला गेलाय. मुंबईकरांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन केलं गेलंय. Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांमध्ये पाणीसाठा हा घटलेला आहे, कमी पाणीसाठा शिल्लक आहे, त्यामुळे आता पाणी कपातीचा निर्णय हा प्रशासनाकडून घेतला गेलाय आणि मुंबईकरांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन केलं गेलंय. Mumbai मध्ये तीस मे पासून पाच टक्के तर पाच जून पासून दहा टक्के पाणी कपात असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम, Mumbai मध्ये पाच ते दहा टक्के पाणी कपात होणार आहे. जे जलाशयातून Mumbai ला पाणी पुरवठा केला जातो त्या जलाशयांमध्ये पाणी कमी आहे, शिल्लक कमी आहे, त्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय.
अर्थातच बघायला गेलं तर Mumbai मध्ये ज्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो त्या धरणांमधली पाणी पातळी जी आहे ती घटलेली आहे. त्याच कारणाने Mumbai महानगरपालिकेने काल असा निर्णय घेतलेला आहे की येत्या तीस जून पासून पाच टक्के पाणी कपात, तीस मे पासून जे आहे पाणी पाच टक्के पाणी कपात होणार आहे आणि त्यानंतर दहा टक्के पाणी कपात होणार आहे अशी माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि सोबतच पाणी कशा पद्धतीत वापरावं याबद्दल सूचना देखील महानगरपालिकेने काढलेली आहे. एक महत्वाची याच्यामध्ये गोष्ट आहे की गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणी पुरवठा कमी करणारा सुमारे पाच पूर्णांक चौसष्ट टक्के पाणीसाठा कमी झालेला आहे आणि आज Mumbai त पाणी पुरवठा धरणात एकूण एक लाख चाळीस हजार दोनशे दोन दशलक्ष लिटर पाणीसाठा उपलब्ध आहे. जगदीश.